पृथ्वीवरचे हे क्रिएचर्स कधीच मरत नाहीत. आपण सगळेच लिव्हिंग बिंग्स म्हणजे माणसं, झाडं झुडपं आणि प्राणी कधी ना कधी वृद्धापकाळानं म्हणजेच एजिंगने मरतो. पण काही छोटे जीव आहेत ज्यांनी निसर्गाच्या या नियमाला चीट केलंय. They don't age and they don't die. आणि जरी जखमी झाले तरी ते रिजनरेट होत असतात. हे आहेत निसर्गाचे अमर प्राणी आणि त्यांचं सिक्रेट समजलं तर कदाचित आपणही उद्या एजिंग कंट्रोल करू शकतो. हे इमॉर्टल कसे आहेत हे सायन्स समजावून सांगतं बरं का. कसं ते पाहूयात. हा आहे आपल्या स्टोरीचा हिरो Turritopsis dohrnii म्हणजेच इमॉर्टल जेलीफिश. हा जेलीफिश आकाराने फारच लहान असतो, अगदी काही मिलीमीटर्स इतकाच असतो. हा एक असा क्रिएचर आहे जो की जखमी झाल्यानंतरही मरत नाही, तर तो आपल्या बॉडी सेल्सला रिव्हर्स करतो, म्हणजेच पुन्हा एकदा बाल्यावस्थेत जातो. या प्रोसेसला सायन्समध्ये म्हणतात ट्रान्सडिफरन्सिएशन. या प्रोसेसमध्ये एका प्रकारची बॉडी सेल ही दुसऱ्या प्रकारात कन्वर्ट होते. जसं की मसल सेल ही एका पॉलिप सेलमध्ये कन्वर्ट होते आणि नर्व सेल ही एका स्किन लाईक सेलमध्ये कन्वर्ट होते. लाईक इमॅजिन, एक 90 वर्षाचा माणूस 2 वर्षामध्ये कन्वर्ट होऊन पुन्हा एकदा आयुष्य सुरू करतोय. हा जेलीफिश ही प्रोसेस पुन्हा पुन्हा करत राहतो, त्यामुळे तो बायोलॉजिकली इमॉर्टल आहे. जोपर्यंत एखादा मोठा मासा त्याला खात नाही तोपर्यंत टेक्निकली तो मरूच शकत नाही. On our list of immortals, the next is hydra. Hydra हा एक छोटासा वॉटर ऑर्गॅनिझम आहे आणि तो खरंच इमॉर्टल वंडर आहे. याचं सिक्रेट काय आहे माहिती आहे? Stem cells. आपल्याकडेही स्टेम सेल्स असतात, पण वयानुसार ते वीक होतात. हायड्राचे स्टेम सेल्स मात्र सतत फ्रेश होत राहतात. जुनी सेल गेली की नवीन तयार. सायंटिस्टने लॅबमध्ये हायड्राला वर्षानुवर्ष ऑब्झर्व केलं आणि तो अजिबातच एज झाला नाही. त्याचे तुकडे केले तरी प्रत्येक तुकड्यातून एक नवा हायड्रा तयार झाला. Basically he is not ready to die. सगळेच इमॉर्टल्स हे लहान नसतात बरं का. काही जायंट क्रिएचर्स सुद्धा मृत्यूपासून दूर राहतात. फॉर एक्झाम्पल ग्रीनलँड शार्क जो 500 वर्षांपर्यंत जगतो, Bowhead whale जो की 200 वर्षापर्यंत जगू शकतो आणि Galapagos tortoise हे खूप मोठं असं कासव असतं जे 180 वर्षापर्यंत जगतं. हे पूर्णपणे इमॉर्टल्स नाही आहेत, पण ते इतक्या स्लो पेसने एज होतात जणू काही त्यांच्या भोवती वेळ फिरतीये. सायन्समध्ये याला म्हणतात negligible senescence, म्हणजेच ऑलमोस्ट झिरो एजिंग. आता प्रश्न पडतो की हे सगळं शक्य कसं आहे? याचं सिक्रेट आहे ते म्हणजे आपल्या DNAमध्ये.
सेल डिवाइड होताना त्याच्या DNAच्या सगळ्यात शेवटचा भाग म्हणजेच टेलिमोर हा थोडा थोडा लहान होत राहतो. टेलिमोर इतका लहान होतो की सेल डिवाइड होणं थांबतं. जेव्हा सेल डिवाइड होणं थांबतं तेव्हा आपण एज व्हायला लागतो. जेलीफिश आणि हायड्रासारख्या क्रिएचर्समध्ये हा टेलेमोर सतत ताजा तवाना होत राहतो, रिपेअर होत राहतो. त्यांचे सेल सुद्धा ताजेतवाने राहतात. इमॉर्टॅलिटी म्हणजे मृत्यूला टाळणं नव्हे तर वेळेला हरवणं आहे. जेलीफिश असू देत, हायड्रा असू दे किंवा शतकानुशतकं जगणारा हा ग्रीनलँड शार्क, हे क्रिएचर्स आपल्याला दाखवतात की निसर्ग किती अद्भुत आहे आणि निसर्गाची अशी कितीतरी रहस्य ही मानवाच्या समजेपलीकडची आहेत. ही सगळी रहस्य समजून घेऊयात आपल्या या नव्या शोमध्ये.